भारतामध्ये फळशेतीत सतत नवनवीन प्रयोग होत आहेत. अशाच एका प्रयोगातून तेलंगणातील जहिराबाद जिल्ह्यातील शेतकरी श्री रमेश रेड्डी यांनी पिवळ्या रंगाच्या ड्रॅगन फ्रूटची शेती करून नवा आदर्श निर्माण केला आहे. रमेश रेड्डी हे भारतातील पहिले शेतकरी आहेत ज्यांनी पिवळ्या ड्रॅगन फ्रूटची व्यावसायिक लागवड सुरू केली आहे. रमेश यांनी सुमारे 7 वर्षापूर्वी लाल रंगाच्या ड्रॅगन फ्रूटपासून या शेतीला सुरुवात केली आहे. या प्रवासादरम्यान त्यांनी विविध देशांमध्ये व राज्यांमध्ये पिवळ्या ड्रॅगन फ्रूटची लागवड होताना पाहिली आणि त्यातून प्रेरणा घेत ही नवी पिवळी जात भारतात आणली. त्यांनी golden Israeli, Thai yellow, Australian yellow अशा विविध जातींची लागवड केली असून येलो जात ही सेल्फ पॉलिनेट होत नसल्यामुळे हाताने पॉलिनेशन करावे लागते. त्यामुळे रेड आणि येलो दोन्ही जाती एकत्र लावून क्रॉस पॉलिनेशन सुरू केले. सध्या त्यांच्या शेतात 2 एकरांवर पिवळ्या ड्रॅगन फ्रूटची तर 4 एकरावर लाल ड्रॅगन फ्रूट लागवड केले. त्यांना अंदाजे एका एकरासाठी 6 लाख रुपये खर्च आला असून सुमारे 2200 रुपये लावलेत. ते सांगतात की या शेतीत पाणी व्यवस्थापन खूप महत्त्वाचे असते. त्यामुळे उन्हाळ्यात आठवड्यातून एकदा 5 ते 10 लिटर तर हिवाळ्यात 3 ते 4 दिवसांनी एकदा पाणी दिले जाते. लागवडीनंतर 3 वर्षांनी फळ येण्यास सुरुवात होते, तर एका एकरातून सुमारे 2 टन उत्पादन त्यांना मिळतो. हे ड्रॅगन फ्रूट ते मुख्यत्वे मुंबईतील सुपर मार्केटमध्ये विक्री करत असून चव आणि गोडवा या दृष्टीने पिवळा ड्रॅगन फ्रूट लाल आणि पांढऱ्या जातीपेक्षा अधिक गोड असतो. त्यामुळे 200 रुपये किलोपेक्षा अधिक दर त्यांना या ड्रॅगन फ्रूटमधून मिळतो. रमेश रेड्डी यांचे असे म्हणणे आहे की आजच्या तरुण पिढीने नोकरीसोबत शेतीकडे वळले पाहिजे. एकंदरीत रमेश रेड्डी यांचा हा प्रयोग भारतातील शेतकऱ्यांसाठी प्रेरणादायी ठरत आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला या पिवळ्या ड्रॅगन फ्रूटच्या शेतीबद्दल काय वाटतं हे कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर अशाच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी Krushi Mantra YouTube channel subscribe करा आणि इन्स्टा व फेसबुक पेजला फॉलो करा.